शेतकरी मित्रांनो, सध्या आपण हरभरा या पिकाची लागवड बऱ्याच शेतकरी बंधूची झाली आहे आणि अशातच शेतकरी बंधूंना सगळ्यात मोठी समस्या सगळ्यात भेडसावत आहे ती म्हणजे मर रोगाची समस्या. आता मररोग जो आहे तो कशा पद्धतीने येतो, त्याचबरोबर मर रोगाला आपण कशा पद्धतीने नियंत्रण करायला पाहिजे याचबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि Helping Farmer या यूट्यूब चॅनल जर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. शेतकरी बंधूंनो, जर आपण बघितलं तर हरभरा या पिकामध्ये लागवडीनंतर 10 ते 15 दिवसानंतरच आपल्याला काय होते की सुरुवातीपासूनच बऱ्याच शेतामध्ये मररोग आपल्याला दिसतो. आता मररोग कशामुळे येतो की फ्युजेरियम नावाची जी बुरशी आहे त्याचा अटॅक आपल्या जमिनीमध्ये होतो आणि त्या जमिनीतला अटॅक आपल्या हरभरा पिकाच्या मुळावरती होतो आणि त्यामुळेच आपलं हरभरा पीक हे मररोगाला बळी पडते आणि त्याला नियंत्रण करणे फार अवघड होऊन बसतं. त्यामुळे आपल्याला योग्य त्या पद्धतीचं नियंत्रण हे मररोगासाठी झालंच पाहिजे. जर तुम्ही योग्य त्या पद्धतीचं नियंत्रण केलं नाही तर तुमच्या प्लॉटमध्ये मोठ्या प्रमाणात तुम्हाला मररोगाची समस्या दिसणार आणि तो प्लॉट जो आहे तो मोठ्या प्रमाणात मररोगाला बळी देखील पडणार. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, आपल्याला त्यासाठी मररोगाचं नियंत्रण करण्यासाठी चांगल्या एका बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे, ज्यामध्ये केमिकल बुरशीनाशक आहेतच, परंतु तुम्हाला झटपट रिझल्ट जर पाहिजे असेल किंवा चांगला रिझल्ट पाहिजे असेल तर तुम्हाला एखाद्या जैविक बुरशीनाशकाचा देखील वापर करणे त्या ठिकाणी अतिशय फायदेशीर ठरू शकतं. कारण काय होतं की जैविक बुरशीनाशक आहे की ते लवकरात लवकर जे काही आतमधली जी बुरशी आहे ते खाते आणि ते खाल्ल्यामुळे मररोगाला नियंत्रण आपल्याला मिळतं. आता जैविक बुरशीनाशकामध्ये कुठलं बुरशीनाशक तुम्ही वापरायला पाहिजे तर तुम्ही त्या ठिकाणी वापरायला पाहिजे आनंद ॲग्रो केअर कंपनीचं डॉक्टर बॅक्ट्रोस डर्मस 4K या नावाचं बुरशीनाशक आहे. यामध्ये आपला ट्रायकोडर्मा विरिडी जो आहे 1.5% मध्ये पाहायला मिळतो आणि ट्रायकोडर्मा हा मररोगासाठी अतिशय फायदेशीर ठरतो. त्यामुळे आपल्याला ट्रायकोडर्माचा वापर करायचा आहे. त्याचं जे प्रमाण आहे ते पंपाला 50 ग्रॅम प्रतिपंप घेऊन आपण संपूर्ण हरभरा पिकामध्ये याची फवारणी करून घ्यायची आहे, जेणेकरून तुम्हाला मररोगाचं नियंत्रण चांगल्या पद्धतीने झालेलं मिळेल आणि लवकरात लवकर नियंत्रण मिळवण्यासाठी ट्रायकोडर्मा हे फार महत्त्वाची भूमिका बजावते. परंतु मित्रांनो, आपल्याला बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात ट्रायकोडर्मा मिळतात. त्यामध्ये तुम्हाला माहीत असेल की ट्रायकोडर्मा आहे त्याचा जे मटेरियल आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीचं क्वालिटीचं जर आपल्याला पाहिजे असेल तर तुम्हाला एक दोन कंपनीचे चांगले मिळतात. त्यामध्ये आपलं नंबर 1 जे आहे ते आनंद ॲग्रो केअर कंपनीचं ट्रायकोडर्मा विरिडी डॉक्टर बॅक्ट्रोज नावाने येतं. तर हे एक चांगलं क्वालिटीचं असं मटेरियल आहे याच्यामध्ये, त्यामुळे ट्रायकोडर्मा ओरिजिनल क्वालिटीचा ट्रायकोडर्मा आपल्याला याच्यात मिळतो. नाही तर बाजारामध्ये 100-150 रुपये किलोमध्ये देखील ट्रायकोडर्मा अवेलेबल आहे, परंतु ते जे मटेरियल यूज करतात आतमध्ये जो ट्रायकोडर्मा त्यामध्ये यूज केलेला असतो त्याचे रिझल्ट तुम्हाला येत नाही, त्यामुळे आपल्याला मररोग कंट्रोल होत नाही. मग आपण म्हणतो की मररोग कंट्रोल होत नाही, ट्रायकोडर्मा याचा काही कामाचा नाही. म्हणूनच आपल्याला चांगल्या क्वालिटीचा चांगल्या कंपनीचा आपल्याला ट्रायकोडर्मा विरिडी 1.5% मध्ये मर रोगाच्या नियंत्रणासाठी वापरायचा आहे.
तर मित्रांनो, ज्यामध्ये आपल्याला लक्षात ठेवायचं आहे डॉक्टर बॅक्टो डर्मस 4K नावाचं आनंद ॲग्रोकेअर कंपनीचं हे ट्रायकोडर्मा वापरायचं आहे. मित्रांनो, हा ट्रायकोडर्मा आता तुम्हाला कुठे मिळेल? तर तुम्हाला घर बसल्या हा ट्रायकोडर्मा मिळेल. त्याचबरोबर तुमच्या जवळच्या कृषी केंद्रामध्ये देखील हा ट्रायकोडर्मा अवेलेबल आहे. तर तुम्हाला डॉक्टर बॅक्टोस जर तुम्हाला पाहिजे असेल तर खाली जो स्क्रीनवर नंबर दिसत आहे त्या नंबरवरती फोन करायचा आणि घर बसल्या हा ट्रायकोडर्मा आपल्याला मागून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या हरभरा पिकामध्ये चांगल्या पद्धतीचं मररोगाला नियंत्रण झाल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, हरभरा पिकाविषयी नवनवीन माहितीसाठी Helping Farmer या पेजला नक्की फॉलो करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची नवनवीन माहिती घेऊन. धन्यवाद.